हाय मित्रांनो, तर आमचे नवं बॅच आज यायचं होतं, ते फायनली आज बॅच आला. हा आमचं तुमच्यासाठी स्पेशल बॅच, म्हणजे कसा दमदार बॅच काढाय आता तुम्हाला आसोडेल तसं आणला. हा येईल का नाही तर माहीत नाही, पण आसोड तर येईलच असा मला तर अंदाज आहे. अंदाज तर काय जबरदस्त ना. आता आमची गाडीने एंट्री मारली ती तुम्ही नका, ती बॅच आला हा आमचं आज. तू सांग ना. बोला गरीब माणूस, बोल काय तरी बोल.
बस, आज जेवेल नाही तर बोला नाही, भुका जायची लागते.
बस. चलो, चलो. आता आम्ही मस्तपैकी सामान डेवारत हा ना. हम लोग अभी सामान लगा के आसानी पर हार बार लगाएंगे, मस्त हार बार लावू आता. सामान डेवारत हा तावरी. आज तो नया है कुछ. सामान लावून मस्त हार बार लावून ना, पेढा बेडा खाऊन, नारियल बारियल फोडून चला तावरी. गरीब माणूस फार मेहनत घेत आहे इकडे.
तर आता मस्तपैकी आमचं आठ बॅच पुरं लागलं हा इकडे नागा. नवे नवे आठ बोड्या. आठ पूरी तरीके से नया है, खतरनाक. आठ ही आठ बैच डायरेक्ट नया बना है हम लोगों ने. म्हणजे आप देख ही सकते हो, म्हणजे कसं नवं एकदम खतरनाक. गुरुसिंग आपले काय ते त्यालाच विचारून, म्हणजे मला आता ना बोलून हटवा दिला, आज फार हटवला आहे ते.
गाईज, नंगा काला काला चमकत हा. ते आमच्या ऑर्डरला आणलं तर ते जरा खतरनाक वाजत, पण ते जरा बेस वाजत ते आणलं हा. तर हे
आठ.
मेजात पण नाही माल ते.
आपले आता वीरूभाई सिंग, गरीब माणूस.
लाज येत आहे पण सांगत आता.
दाढीत नाही का आहे तर तावरी सांगेल तो. घडीभर वाटे ना.
घडीभर वाटे आहे. त्याला दाखवून आणतो आमचा चिमडा एक.
हा, चिमडा साहेब.
त्याला दाखवतो.
तू आता हे सांगूच मस्त काहीतरी.
तुम्ही नागलाच हवा साऊंड आणले हा ते भारी एकदम. आठ आणला न्यू एकदम, तर भारी वाजते आता. तर डान्स करू आता आपले. ऑर्डर कुठे आहे आपला?
21 तारीखला कैनाड.
21 तारखेला ये हाव अख्खा जण एक तर. ओ, पबजी मास्टर आला आहे आमचा. तर तिकडे तुम्ही इग्नोर करा, इकडेच आता लक्ष द्या जरा, कारण बॉडी पण ना कशी चमकत आहे, ब्लॅक ब्लॅक हॉर्स सारखी आहे एकदम ताकदवर. तसे ते वाजत पण आहे, ती बॉडीवर नको जाऊ, असे एकदम नाचून टाकल तसं आहे.
तर म्हणजे कसा कैनाड सरपाडा ऑर्डर होता माहीत तुम्हाला, तर 10 तारीखचा. तसंच या आता ना जरा पुढे आता 21 तारीखला ऑर्डर आहे मस्तपैकी. तुम्ही नाचाय परत एक दिस, तुम्ही मग आता जोरदार नाचा मस्तपैकी. आपल्या इकडे पब्लिक भी है. सो गाइज, अभी उधर जाते हैं, क्या करते हैं देखते हैं. तो आता मस्तपैकी हार बार लावून ना उद्घाटन जाती करू आपले. त्यावर तिकडं आपले माणूस काम करत हा, ती हो दाखवा. हो, ती राहून ना, ती राहून काय? हो, ती मंगा करू. पहिले ते टाकू ना, मंगा ते ॲड करू.
अभी हमारा काम हार लगाने का काम चालू हो रहा है. आरती पूजा आपले दामासर इकडं लावत आहे. नाही धावून लागे. सुखेल तुम्हाला पडतो. चालत होता धोना ना धोनी काय. हिंदी नगर मशीन एक.
No reaction.
So guys, अभी हम पूरा झापून जा रहे हैं. <laughs> तर म्हणजे आता आखा झापला आहे मस्त, पूजा बुजा झाली ना. उंदी आमची जबरदस्त टेस्टिंग, म्हणजे आखा साऊंड सेटिंग करून ठेवायच्या मस्त. तुम्ही तर नांगालाच मग उंदी काय ती. तर आमची साऊंड सेटिंग उंदी ह्या जे आहे तुम्हाला दाखवत आहे. आपल्या इकडे साडूस नाही भावडा आहे.
साडूस नाही भावडा आहे.
तर उंदी आम्ही सेटिंग करून मस्तपैकी ती तुम्हाला मग दाखवत आहे. म्हणजे कसा दमदार सेटिंग करून ठेवा लागेल, कारण की कैनाड सरपाडा 10 तारीखला लगीन माहीत होता ना आपला पहिला ऑर्डर, त्याचीच पुढे आहे 21ला. तथं ये तथं हाफ सेटअप आहे, पण प्लस आम्ही सहा बाज लावून सहा हाफ सेटअपमध्ये असं तर चारूच लावत हा, पण ते दिससाठी सहा बॅच लावणार हा मस्त. मगे आपले करू आजीसाठी म्हणजे आज ओढा झापून ठेवू ना. उंदी आम्ही याच हा परत सेटिंगसाठी. सो न्यू बैच के ज़बरदस्त कड़क सेटिंग करके रखेंगे गाइज, तो हमको सपोर्ट करना काफ़ी अच्छे तरीके से. तर तुम्ही तर सपोर्ट कराच आम्हाला, तुम्ही तर माहीत आम्हाला, कारण की तुमची पण डिमांड आहे, ती पुरी करा लागे. पब्लिकची डिमांड. आता बॅच बघा पाहिजे माहीत ना, आवाज बघा पाहिजे दमदार. तर आता झापून ठेवत हा ना. उंदी मगा सेटिंग करत ते मला दाखवून तुम्हाला जबरदस्त सेटिंग करून ठेवू. सो गाइस, चलो अभी मिलते हैं कल. तो अभी बाय बाय, इस वीडियो में ही अभी एंड करते हैं. सो thanks video म्हणजे काय सांगत तो thanks video नाही, म्हणजे इथंच एंड करू. उंदीचा मी नेक्स्ट पार्ट उंदी दाखवत आहे तुम्हाला. तो चलो नेक्स्ट वीडियो में दाखवून तुम्हाला नेक्स्ट पार्ट. सो गाइज, इस वीडियो में ही इतना ही बनता है. तो बाय बाय गाइज.